4 5, वरती 6 आणि खाली 2, तर टोटल आपल्या 8 थाल्या आहेत. तर इकडे 8 आमरासाठी बघा केलेल्या आणि आपण बाहेरच आता फोडायला सांगूया आता काजल आणि मम्मीला.
आणलं की आदरलं काय समजलं नाही ते.
ते मस्त आहेत ना.
आमरसची बॉटल घेऊन जाऊया चला आपण. बॉटल आलेली आहे, थंड आहे तरी पण ही फील करून ठेवा.
हा.
चला भरायला घ्या आणि मग आतमध्ये ठेवूया दुसरी, तोपर्यंत दुसरी बॉटल तुम्हाला स्टॉक तर दाखवतो सर्वात, परत दाखवतो तुम्हाला स्टॉक बघा किती आहे. 1 2 3, हे चादर पडली आपली. <clears throat> 1 2 3 4 5, तसे इथे एक, आणि बाकी पण बहुतेक बघा सर्व बिसलरी बिसलरी सर्व, म्हणजे पूर्ण रूम आमचं पॅक झालेलं आहे बघा. कुठे ठेवू कुठे नाही ठेवू असं झालेलं आहे. इथे नाही ठेवू शकत कारण वॉकिंग आहे. आणि आम्ही एक ठरवलं आहे की इकडची खुर्ची नाही देणार, त्याचं रिझन काय ते मम्मीला तुम्हाला पण समजेल बघा. पकडा, इथे जर आम्ही खुर्ची ठेवली आणि इथे जर कोण गेस्ट बसले असे, इथे गेस्ट बसले ना तर सर्विंग करायला प्रॉब्लेम होणार ठेवायला, तर ही खुर्ची नाहीच ठेवणार.
बरोबर. ते आतमध्ये बसायला राहू दे.
इथे कसे 4 तिथे 2 इथे 6 जण झाले, 7 जण झाली, तर इथून कसं जेवण वाढता येतं, वाढता म्हणजे ताटं ठेवता येतात बरोबर अशी अशी.
हा. होय. होय.
ठीक आहे, म्हणजे ही आयडिया बघा कशी रन होते. आता इकडे आपला आमरस भरला जात आहे.
पप्पूच्या डोक्यामध्ये आता आयडिया यायला लागलेत आहेत.
हा आयडिया येतच राहतात, हे सर्व वरची क्रिएटिव्हिटी पण आपली आयडियाज होती ना सर्व.
होय.
घराला होमस्टे करणं पण आयडियाज झाली.
होय.
आता हे होमस्टे बघा तुम्ही ट्रेंडिंगवर जाईल, कारण आपल्या व्हिडिओजनी खूप प्रमोट होते सर्व गोष्टी.
हा.
आता सर्वीकडे होमस्टेज होतील आहे. ठीक आहे, पण आमच्याकडे आमची एक बोलतात ना
क्वालिटी.
क्वालिटी किंवा निश आपण म्हणू शकतो, काय माहिती का, सर्वात आधी तर आम्ही जे तुम्हाला फिश अवेलेबल करून देतोय ते रत्नागिरीचे आहेत, त्याची चवच वेगळी आणि मोस्ट इम्पॉर्टंट सर्व फ्रेश, ताजे ताजे.
बरोबर. आणि ताजे म्हणजे एकदम जेठीवरचे.
आणि त्यासोबतच आमच्याकडे इन हाऊस शेफ आहेत shubhangi keer मॅडम आणि ते पाठोपाठ आलेले आहेत काजल मॅडम, यांना शिकवणारा मी.
बरोबर. बरोबर. <laughs> हा.
ठीक आहे, तर ह्या सर्व गोष्टी आणि आम्ही आवडीने करतो, आम्हाला लोड नाही वाटत कोणत्या गोष्टीचा.
बरोबर.
आणि तुम्हाला जेवण पण माहिती पडेल की चॉईस करणं, भात तांदूळ चॉईस करणं किंवा सर्व मटेरियल चांगलं आणणं, आपले गेस्ट आपले माणसं येतात आहे हे म्हणून वाढणं, या सर्व गोष्टी या होमस्टेला एक युनिक बनवतात. आणि त्यासोबत आपल्याला
आणि आपली माणसं आपल्या समोर जेवणं गरम गरम.
हो, आणि आपल्याला व्ह्यू आहे, आपल्याला टेरेस आहे, आपल्याला बोलतात ना घरगुती सर्व आहे. हे सर्वात इम्पॉर्टंट आहे. हे हॉटेल नाही, हे होमस्टेच राहणार, ह्याला हॉटेलमध्ये मी नाही कन्वर्ट करणार.
हा.
आणि आजकाल ना असं झालंय ना की सगळ्यांना हॉटेल्स वगैरे ते कसे बनवतात जेवण वगैरे सगळं माहिती असतं. म्हणजे बघा चायनीजमध्ये अजिनोमोटो जसा यूज करतात असं बऱ्याच गोष्टी इनर गोष्टी हॉटेल्सच्या माहिती असतात
हां,
भातामध्ये सोडा टाकतात.
कोणाकोणाला.
अजून
तर म्हणून बरेच जण आता हल्ली घरगुतीच प्रिफर करतायत.
बरोबर, हॉटेल्समध्ये तेच नाही झालं तर सोडा टाकणं,
होय.
हो.
अजिनोमोटो टाकणं आणि रेडीमेड मसाला बनवून ठेवणं. म्हणजे
आणि food कलरिंग वगैरे यूज करणं.
आता बघा भाजीचे मसाले मग मी बनवलेले असतात, ठीक आहे, फक्त काय करतात तेच मसाल्यामध्ये भाजी फ्राय करून देतात.
होय. बरोबर.
झाली कोल्हापुरी भाजी, झाली पनीर भाजी, तोच मसाला बॉईल करून पण ठेवले जातं.
आणि मग ते उबलून पण ठेवतात, बॉईल करून पण ठेवतात.
ओके, चला अशा प्रकारे झालेलं आहे.
भात पण बॉईल केलेला असतो, तो फक्त असा गरम करून देतात.
आता हे सर्व आता मी नेतो आणि फ्रीजमध्ये ठेवतो. त्यासोबत ही बॉटल पण फ्रीजमध्ये ठेवायची.
हा.
रेडी करून ठेवूया सर्व, म्हणजे ऐन वक्तवर कसं घाई होत नाही. बरोबर कट टू कट भरलंय सर्व. काजल पटकन ये, पटकन ये, पटकन ये. आता प्रत्येक आपले जे येतील ना काकी लोक किंवा ताई लोक, त्यांचं रिॲक्शन बघूया आपल्याला. ठीक आहे,
एक खुर्ची खुर्ची.
खुर्ची इकडची ठेव इकडे. आणि ते आता काकी बाहेर येतात आहे बघा आता इव्हनिंगसाठी. मग काकीला बोलवलंच तरी पण आम्ही, बरोबर.
हा, चपात्या बनवायच्या आहेत ना.
चपात्याने हे विचार कसा आहे,
ती स्वतःहूनच बोलेल बघ.
स्वतःहून येऊ द्या.
स्वतःहूनच बोलेल.
आता आम्हाला काय झालं, कारण ह्याच्यामुळे काय आता त्यांचा पण अपडाऊन बरं वाचणार आहे ना. आलात, वा वा वा.
गणेशाची तिने केलं.
माझ्यासाठी, माझ्यासाठी,
काकी अपडाऊन करायला नको.
कारण पडते ना मी वरती म्हणून.
हे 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 कसं काम झालं?
हे छान झालं.
नाश्ता जेवण सर्व इथेच द्यायचं आता.
हा,
बरोबर आहे.
पटकन इकडच्या इकडे दिलं, मग टेन्शन नाही की ग्लास संपला, चमचा नाही, आमरस द्या, पाणी द्या, थंड
वर खाली करायला नको.
चांगलं झालं ना काकी?
नाही मग थंड नाही गरम द्या.
हे चांगलं झालं ना?
आता चांगलं झालं, मस्त झालं.
ते सोफा बघा बाहेर घेतला तो.
बरं आलं.
चला काम वाचलेलं आहे काकीचा, काकी खुश झालेला आहे.
नाही नाही, जमत नाही नाही जायला.
नाही जमत, कठीण होतं ना ते. पण आपण कसं
पाडायला मला रात्रीचा मला असं म्हणजे नाही.
हो
आज भरपूर चेंजेस तुम्हाला बघायला मिळतील बघा. जसे 2 गॅस, तिसरा गॅस पण वरतीच ठेवलेला आहे.
हो,
म्हणजे आता मग तुम्ही म्हणा ते गॅस बंद आहे, हे गॅस का चालू, तर ते ऑलरेडी पहिले चालू होते ते गॅस, म्हणून आता ह्याच्यावरती.
चालू होते.
आणि वाढायला आपल्याला हे सर्व मोकळंच आहे बघा, पूर्ण मोकळं आहे. त्यासोबत आपली खाली चपाती बनते. आणि सुरुवातीला आपल्याला 6 व्हेज थाली वाढायची आहेत काजल. ओके, या पापड खायला सर्वांनी मस्त एकदम गरम गरम. तर 8 थाली आहेत, पण 6 पहिले आहेत, 2 नंतर आहेत. तर इकडे सर्वांना सॅलड वाढून घेतो पहिलं. आता तुम्हाला नवीन नवीन अरेंजमेंट रोज बघायला मिळेल बघा वेगवेगळ्या ह्याच्यात. आज सिटिंग अरेंजमेंट वेगळी, वाढाय पण एक एक आता लॉटमध्ये 6 आहेत, 6 आहेत बघा. हे पहिलं काकडी, कांदा, टोमॅटो सर्व वाढलं जातं एक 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 करून. तर आता टोमॅटो वाढूया आपण.
चला आपल्या शेफला आणि आपल्या काकींनाच विचारूया. ही अशी जर अरेंजमेंट असेल ना तर काजल भरपूर ताटं फटाफट होतील.
पटापट.
बघा इकडे लावून ठेवले 6 ताटं, सॅलड आणि लोणचं वाढलेलं आहे बघा, सॅलड लोणचं सॅलड लोणचं. त्यासोबतच आपल्या 3 भाज्या वरण, म्हणजे 4 वाट्या असतातच मोठ्या.
हो. हो.
तर 4 मोठ्या वाट्या बघा, 1 2 सर्व 6-6 काढून ठेवलेले आहेत. ओके, हे ह्या ताटातला फक्त एकच हे बघा, ह्याच्यात एक मटकीची भाजी जाईल, <clears throat> पूर्ण मटकीची भाजी भरायची म्हणजे भरायला पण सोपं होणार.
हो.
होय.
इथे एक भाजी भरली तर तिथे एक भाजी, ते भजीसाठी 4 वाट्या एकात डाळ भरणे झालं, 2 आणि 6 राईस. तर हे सर्व पण रेडी करून ठेवलेलं आहे, म्हणजे वाढताना पटकन होईल वाढून.
हो.
त्यासोबत इथे गरम गरम चपात्या होतात आहेत आणि इकडे भाजी पण आपली गरम गरम झाली. ओके, भजी कोणती आज?
आपली भाजी झाली गरम आता. बटाटा.
Very good. तर फास्ट फॉरवर्डमध्ये तुम्हाला दाखवलं बघा कसं भाजी आणि ताट वाढलेलं आहे. मेथीची भाजी, मटकीची भाजी, ही कसली वालीची भाजी ना, वरण, आमरस,
वालीची नाही, फरसबी.
फरसबी.
फरसबी. ओके, सर्व इकडे भाज्या रेडी आहेत बघा.
हं.
ओके, आणि इकडे आपली गरम गरम भजी बनते.
हो.
डायरेक्ट आपल्या बाहेर जसं अरेंजमेंट केली तशी देता येते. मग झाकायचा पण प्रश्न नाही, काय नाही ना.
हं. नाही नाही हो.
भजी द्यायची ना फक्त, भजी आणतो बनायला.
हं. हं.
मम्मी तिकडचं हे कर,
फॅन लावू फॅन लाव गरम आहे. काकी एक्झॉस्ट लाव.
लाईट लावा.
लावते.
ह्याच्यात फक्त भजी यायची आता.
झालं, गरम झालं.
आमरस काढा फ्रीजमधून. झालं.
चला इथून बघा, इकडून ताटा बिटा घ्यायला पण एकदम सोपं आणि ताटा पटकन पण नेता येतात.
हो.
आणि गॅसभर आपल्याबरोबर बोलून बिलून सर्व डिस्कस करून कुठे फिरायचं, काय फिरायचं, कसं फिरायचं सर्व मी डिस्कस करून सांगू शकतो.
आणि मेन तर समोरासमोर तर मी लगेच जेवणाच विचारून टाकते.
हां, जसं उद्याची ऑर्डर आहे 6 फिश थाली आणि रात्री 6 चिकन थाली.
हो, आणि रात्री 6 चिकन.
अजून जे खाली येतात त्यांना कसं पाहिजे, 6 फिश थालीमधली त्यांना फिश थाली पण आणि 2 व्हेज थाली पण.
हो.
तर टोटल 7 फिश थाली, 2 व्हेज थाली.
बरोबर.
रात्री 6 चिकन थाली तर त्यांना पण 1 चिकन थाली पाहिजे. तर चिकन थाली आणि व्हेज थाली. चला असं झाल्यावरती पटकन असं हे करू शकतो आणि आम्ही पण ह्याच्यावरती जेवू शकतो, असं काय प्रॉब्लेम नाही. पण खाली बसून जेवायची सवय आहे.
हे बघा, हे खुर्च्या इकडे, हे खुर्च्या तिकडे. काजल, हा मम्मी, हे बघ, हे ते खुर्च्या तिकडे, हे खुर्च्या इकडे.
हा. हो.
आणि आता असे फोल्डिंग टेबल ना रूम्स मध्ये पण एक एक ठेवायचे. हे कसे आपल्याला खालीच झाले आता, बरोबर ना काजल?
हो.
ट्विन मधले हे कसे मी ट्विन मधले आणले ना, तर ट्विन वाल्यांना कमी पडू शकतात. ही सेटिंग झाली. हे बघ, हे पण इथेच ठेवायचं काजल, माउथ फ्रेशनर पण इथेच ठेवायचं.
काय? हम्म.
बघा झाला की नाही बघा काम सोपा. किती मोठा हॉल वाटतंय बघा आता काजल. तुम्हाला कसं वाटतंय सांगा मला.
छान वाटतंय.
आता एक सांगतो, मेथीची भाजी संपली. हा मम्मी, मेथीची भाजी संपली,
संपली? हा.
ही आहे भात.
ती फरसबीची भाजी संपली.
नाही, लालमाट केला.
लाल माठ आपल्यासाठी एक्स्ट्रामध्ये बनवून ठेवलेली, का माहिती का कधी उरली नाही तर, पुरली नाही तर. लाल माठ आहे एक्स्ट्राची. आणि
सर्व भाज्या संपल्या.
कारण 8 थाल्या गेल्या ना मम्मी.
मग एवढी लोक मग
होय.
ओके,
मस्त.
एक पण काम पटकन झालं.
खाली मजा आली ना?
पटकन झालं.
आज आमचे पाय आम्हाला आशीर्वाद देतील, रात्री चांगली झोप लागेल.
होय.
माझे दुखले नाही.
हा
काकीचे दुखले नाही आज पाय.
बस.
बस.
एवढ्या ह्याच्यावर.
चला आता मी तुम्हाला काहीतरी डिस्कस केलंय ना मी गेस्ट बरोबर.
ते नाही तुटत, ते रबराचे आहे.
बनवणारे पण बसले, विचार करणारे पण बसले आणि वाढणारे पण बसले. <clears throat> उद्या ऑर्डर काय आहे, जे गोल्ड आणि सिल्वर एकत्र घेतलंय त्यांची ऑर्डर आहे 6 फिश थाली. तर बनवायला सोपं आहे का की 6च्या 6 बनवायला सोपं आहे ना, म्हणजे एकच आयटम.
हो. हां हां
आणि खाली जे ट्विन मधून येतात आहेत, आता काय झालंय, आता सबस्क्रायबर्स तर येतातच, नॉन सबस्क्रायबर्स पण यायला लागले किंवा कमी बघणारे जे
यायला लागले काय?
हां
सबस्क्रायबर्स होते पण ते कमी व्हिडिओ बघतात, सर्वच बघत नाही. तर मला परत सांगायचं आहे की इथे कसं एक एक थाली द्यायला कठीण होणार. तर त्यांची ऑर्डर काय होती, 6 फिश थाली.
हां, कठीण हो.
मी त्यांना बोललो 6 फिश थालीमध्ये तुम्ही एक फिश थाली घेऊ शकता. तर त्यांनी एक फिश थाली आणि 2 व्हेज थाली, चला हे ॲक्सेप्टेबल आहे.
हम्म.
लंच आमचं सोपं झालं. मग डिनरमध्ये त्यांचं काय आहे, गोल्ड अँड सिल्वरचं 6 चिकन थाली आहे. मग त्यांना पण सांगितलं की चिकन थाली त्यांची ऑर्डर, कारण त्यांनी व्हिडिओ बघितला म्हणून त्यांनी विचारलं ना की काय प्रिफरन्स आहे.
हं.
तर मी सांगितलं चिकन थाली. मग त्यांची रिक्वायरमेंट बाकी काय आहे, एक चिकन थाली द्या रात्रीला, एक व्हेज थाली द्या आणि एक क्रॅब थाली द्या. तर हे डिफिकल्ट होणार.
हो
बघा चिकन थाली त्यांच्यातली एक घेऊ शकता, पण बाकीचे 2 आहेत ना, तुम्ही आयदर ते दोन्ही व्हेज घ्या किंवा दोन्ही
हो हो.
चिकन घ्या.
चिकन घ्या किंवा दोन्ही व्हेज, म्हणजे काहीतरी 2 कॉमन घ्या आणि एक चिकन घ्या.
हां.
नाही एकच चिकन देऊ शकतो आपण आणि बाकीचे 2 मग व्हेज घ्या किंवा दोन्ही क्रॅब घ्या, मग असं.
होय. असं बरोबर.
म्हणजे हे जरा समजून घ्या, कारण वाटतं ते एवढं सोपं नाही.
नाही आहे हो, बरोबर.
आणि आता नॉनव्हेज बनवून आम्ही कोणच खाणार नाही, ठीक आहे. तर ते तसे तर तसंच पडून राहतं. आणि आमची थाली माहिती आहे तुम्हाला, एक प्रकार नसतात, मग व्हरायटी प्रकार असतात. आणि 2-3 दिवस राहणार म्हणजे तुम्ही एका दिवसात जर 3 प्रकार खाल्ले, मग पुढच्या दिवशी काय खाणार मग?
पुढे हां, मग ते हे होतं ना.
आता तुम्ही एक व्हेज, एक चिकन, एक फिश खाल्ली, मग पुढच्या दिवशी पण तुमच्यासाठी एक एक कुठून बनवायच्या वेगवेगळ्या.
हम्म.
तर 2 दिवस स्टे असेल तर एक दिवशी व्हेज घ्या किंवा एक दिवशी चिकन घ्या, एक दिवशी एक टायमाला फिश घ्या, एक टायमा टायमाला म्हणतोय. हे कॉन्सेप्ट बरोबर आहे ना?
हं, हं.
बरोबर आहे.
कारण मी ऑर्डर देऊ शकतो पण बनवणाऱ्यांच्या इकडे हालत होते.
हां, हालत होणार बरोबर.
ठीक आहे, तर हा कॉन्सेप्ट तुम्हाला समजलाच असेल. आणि सकाळची जर तुम्हाला घाई असेल तर पोहे खाऊन जा. सकाळच्या घाईमध्ये तुम्ही साबुदाणे वडे आणि हे एक्सपेक्ट करणार की फटाफट द्या मला, घावणे फटाफट द्या, तर ते काजल बरोबर आहे काय बनवून देशील तू?
नाही, ते जमणार होत नाही. घावण्यांना वेळ जातो.
हां, आता तुम्हाला सांगते काजल बनवून देते, नंतर मग दमले मी, दमले मी, मी करते.
<laughs>
अरे तू काय करते, किती करणार असं करून करून. ठीक आहे, मग ते तसं म्हणजे लॉजिकल वाईज सोच, लॉजिकली सोचा, तुम्ही विचार करा की साबुदाणे वडे हवे तर थोडा टाइम लागणार, एवढं टेस्टी होतात पण टाइम लागला की टेस्टी मिळू शकतं.
हां.
नाहीतर मग पटकन पोहे घ्या आणि
बरोबर.
मग हो.
आपापल्या फिरायला जा.
नाही, काकींना पण टायमाला यायला पाहिजे ना सकाळी उठून.
आणि तुम्ही काकी मला सांगा, 8च्या अगोदर येऊ शकता काय?
नाही.
नाही होणार पॉसिबल यांना यायला.
कारण घरची कामं तर असतात.
हां, घरी पण माणसं आहेत, त्यांचं पण सर्व करून यावं लागतं.
माणसा करून यावं लागतं.
आज बघा कोणच नाही म्हणून काकीला हाक मारून बोलवावी लागली, कारण एक जण तर पाहिजेच कमीत कमी, म्हणून खालचं अरेंजमेंट केलं आणि असं सर्व केलं.
होय.
तर तुम्हाला आजचा ब्लॉग पण कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आता आम्ही जेवून घेतो, भाज्या सर्व संपलेल्या आहेत. कोणत्या भाज्या आता? लाल माठ एक्स्ट्रा बनवली म्हणजे ठीक होती, आणि मोठ मटकीची आहे, आणि
मटकी,
आणि लोणचं.
लोणचं आणि भजी पण उरले आहेत, भजी पापड पण उरले आहेत, म्हणजे आमची पण व्हेज थाली रेडी होणार आहे इथे.
पापड, भजी पण आहे. Yes.
हा, तर तुम्हाला पण हे ब्लॉग्स कसे वाटले, ही अरेंजमेंट कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा. ताटामध्ये आम्ही भात देतो, तुम्हाला भात नंतर हवा असेल तरी तुम्ही विचार करू शकता, म्हणजे सांगू शकता आम्हाला, तसं आम्ही भात तुम्हाला नंतर देऊ.
नंतर
ठीक आहे, तर आजच्या ब्लॉगला तुम्ही लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा. Bye bye.
Bye bye, good night.
Bye.
चला काकी चालले भांडी घासायला.
माझी भांडी.